समर्थ नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे उन्हाळ्यात गुळाचे काय फायदे आहेत, तो कशा प्रकारे खावा, कुणी खावा, कुणी नाही खावा, गुळाचा उपयोग कशा प्रकारे करावा. तर मी सांगितलेल्या पद्धतीने गुळाचा एक तुकडा तुम्ही फक्त 10 ते 11 दिवस खा किंवा सांगितलेल्या प्रकारे उपयोग करा, तर तुम्हाला कितीही भयंकर ॲसिडिटीची समस्या असेल, तुम्हाला अन्न पचत नसेल किंवा आंबट आंबट ढेकर येत असतील, त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये कितीही प्रचंड प्रमाणामध्ये उष्णता असेल, ते पूर्णपणे निघून जाईल, तेही फक्त एका छोट्याशा गुळाच्या खड्याने. तसं पाहिलं तर आयुर्वेदामधले जे औषध असतात ते थोडेसे खायला कडवट किंवा एवढे चवीला चांगले नसतात, परंतु मी आज तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो एक गोड उपाय आहे. गोड उपाय याच्यासाठी की गूळ खाऊन तुमचे आजार बरे होणार आहेत. गूळ खायला गोड असतो तर उपाय करण्यासाठीही कुणाला हरकत नाही आहे. अशा पद्धतीचा हा उपाय आहे. ॲसिडिटीची समस्या असेल तुमची कायमस्वरूपीची निघून जाते, त्याचबरोबर अपचनाची समस्याही निघून जाते. आणि आता तर उन्हाळा चालूच आहे, उष्णता प्रचंड वाढली आहे, त्यामुळे उष्णतेपासून होणारे जे त्रास आहेत त्यामध्ये लघवी लागणे, लघवीमध्ये जळजळ होणे किंवा उष्णतेचे अजून इतर त्रास जसे की हातापायाची आग होणे, पोटामध्ये गरम पडणं, ह्या ज्या समस्या आहेत यासुद्धा पूर्णपणे निघून जातात या गुळाच्या खड्याने. उष्माघात जो होतो उष्णतेमुळे त्याची शक्यता 90% कमी होते. इतका हा इफेक्टिव्ह उपाय आहे गुळाचा. आयुर्वेदामध्ये गुळाला एनर्जी बूस्टर असे म्हटले आहे. अत्यंत उपयुक्त घटक आहे, परंतु हा जो गूळ तुम्ही वापरणार आहात तो ऑर्गॅनिकच म्हणजे सेंद्रियच असायला हवा. दुकानात सहजरित्या उपलब्ध असतो, फक्त साध्या गुळापेक्षा काय 10, 15, 20 रुपयांनी महाग असेल एवढंच, परंतु उपायासाठी तुम्हाला ऑर्गॅनिक सेंद्रिय गूळच हा घ्यायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. ह्या गुळामध्ये आयर्न खूप मोठ्या प्रमाणात असतं, त्याचबरोबर याच्यात नॅचरल ग्लुकोज असतं जे की शरीराला इन्स्टंट एनर्जी देतं. त्याचबरोबर याच्यात कॅल्शियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन बी खूप मोठ्या प्रमाणात असतं व विविध प्रकारचे पोषण तत्त्वसुद्धा याच्यात खूप मोठ्या प्रमाणात असतात. म्हणून पूर्वीच्या काळापासून लोक गुळाचा वापर करत आलेले आहेत.
तर सर्वात आधी उष्णतेपासून वाचवण्यासाठी, उष्माघातापासून वाचवण्यासाठी गुळाचा वापर पूर्वीपासून लोक करत आलेले आहे. आजही खेडेगावात तुम्ही गेला तर उन्हातून आलेल्या व्यक्तीला गुळाचा खडा खायला देतात व त्यानंतर त्याला पाणी प्यायला देतात, हे तुम्ही बघितलंच असेल. आपण काय करतो, नेमकं याच्या उलट करतो. आपण उन्हातून आलो की लगेचच थंड पाणी पितो आणि हे पूर्णपणे आपल्या शरीराला घातक ठरतं. तर असं न करता जर तुम्हाला उष्माघातापासून वाचायचं असेल तर उन्हामधून किंवा गरमीमधून आल्यानंतर एक छोटासा गुळाचा खडा खायचा आहे व त्यानंतर पाणी प्यायचं आहे. हा गुळाचा खडा खाल्ल्यामुळे काय होतं, एकतर तुमचं शरीर जे आहे ते थंड होतं नैसर्गिकरित्या आणि त्याचबरोबर नॅचरल ग्लुकोज असल्यामुळे इन्स्टंट एनर्जी देतं, त्यामुळे तुम्हाला हेल्दी वाटतं, ताजंतवानं वाटतं. आणि मग त्यानंतर गूळ खाल्ल्यानंतर पाणी प्यायचं आहे. उष्माघातापासून तुमचा 100% बचाव होईल इतका हा परिणामकारक उपाय आहे. त्यानंतर याचा सर्वात महत्त्वाचा वापर आहे तो म्हणजे या गुळामुळे ॲसिडिटी, अपचनाची समस्या आहे ती कायमस्वरूपी निघून जाते. तर काय करायचं आहे, जेव्हाही तुम्ही जेवण कराल त्यानंतर एक छोटासा ऑर्गॅनिक सेंद्रिय गुळाचा खडा घेऊन तो तोंडात टाकून चॉकलेट चघळतो त्याप्रमाणे चघळायचा आहे. चावून खायचा नाही आहे, अगदी हळूहळू चघळून खायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पाणी प्यायचं आहे, तोपर्यंत पाणी प्यायचं नाही आहे. तर 10 ते 11 दिवस सलग तुम्ही जेवणानंतर हा उपाय करून बघा, तुम्हाला ॲसिडिटीची जी समस्या आहे किंवा जे आंबट ढेकर येतात, अपचनाची जी समस्या आहे ती निघून गेलेली दिसेल. कारण गूळ हा नैसर्गिक पाचकसुद्धा असतो, याने छातीमधील जळजळसुद्धा निघून जाते. फक्त ज्यांना शुगर आहे त्यांनी हा उपाय करायचा नाही आहे, बाकी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हा उपाय करू शकतात. अट एकच आहे की ह्या उपायाला फक्त ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रियच गूळ वापरावा. आयुर्वेदानुसार गूळ हा उष्ण गुणधर्माचा आहे, पण गूळ पचनाला हलका आणि शरीरासाठी फायदेशीर आहे. उन्हाळ्यात गूळ पाणी प्यायल्यास शरीरातील ऊर्जा टिकते आणि थकवा कमी होतो. काही जण तर गूळ, त्याच्यात शोप, त्याच्यात पाणी किंवा गूळ आल्याचं सरबत देखील घेतात, जे शरीराला शांत ठेवण्यास मदत करते. मात्र उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात गूळ खाणे टाळावे. थोडक्यात काय तर गूळ उन्हाळ्यात आपण खाऊ शकतो, पण थंड स्वरूपात, अल्प प्रमाणात आणि पचायला हलका ठेवून. तर गुळाचे अजून काही फायदे बघूया. शरीराला थंडावा देतो, पचन सुधारतो, शरीर डिटॉक्स करतो, उष्णतेमुळे होणारा थकवा दूर करतो, रक्तदाब नियंत्रित ठेवतो, हायड्रेशन टिकवतो, त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. तर हे झाले गुळाचे फायदे. बघूया गूळ कसा खावा. तर ताक किंवा कोमट पाण्यात गूळ टाकून प्यावा. दुसरं म्हणजे लिंबू पाणी किंवा बेल सरबतात थोडासा गूळ टाकून ते सरबत प्यावा. अजून म्हणजे उन्हाळ्यात थंडाई किंवा पोहण्यात साखरेऐवजी गूळ वापरावा. अजून काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की गुळाचा योग्य वापर करून शरीराला थंडावा आणि ऊर्जा कशा प्रकारे देऊ शकतो. पहिलं म्हणजे गूळ पाणी. ते कसं करावं? तर एक ग्लास थंड पाणी, त्यात 1-2 चमचे गूळ, अजून चिमूटभर मीठ व थोडा लिंबाचा रस. याने काय होतं, हे जे सरबत आहे हे तुम्ही प्यायचं आहे. याने शरीरातील उष्णता कमी होते, ऊर्जा मिळते आणि डिहायड्रेशनची समस्या नाहीशी होते. उपयोग कसा करायचा आहे ते म्हणजे थंड पाण्यात गूळ विरघळवून घ्यायचा आहे, त्यात 1 चमचा शोप पावडर टाकायचे व थोडे लिंबू व थोडं मीठ टाकायचं आहे. याच्यामुळे सुद्धा पचन सुधारते व शरीर थंड राहते. आता बघूया तिसरा उपयोग, तो म्हणजे कसा करायचा आहे. तर गूळ व आल्याचे पाणी, थोडा गूळ पाण्यात मिक्स करायचा आहे व आलं किसून घ्यायचं आहे व हे पाणी गाळून प्यायचं आहे. तर तुम्ही लिंबूसुद्धा ॲड करू शकता. हे सरबत तुम्ही उन्हाळ्यात प्यायचे आहे. याच्यामुळे काय होते, पचन सुधारते व उन्हाळ्यात एक फ्रेशनेसपणा येतो. आता महत्त्वाची टीप म्हणजे मधुमेह असणाऱ्यांनी गूळ खाऊ नये किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच खावा. दुसरं म्हणजे खूप गरम शरीर किंवा ॲलर्जिक असणाऱ्यांनी गूळ हा प्रमाणातच खावा. तर हे होते आजचे गुळाचे उपाय, फायदे, कशा प्रकारे खावा, कुणी खावा, कुणी खाऊ नये व गुळाचा उपयोग कशा प्रकारे करावा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.